संत तुकाराम महाराज. 1936मध्ये संत तुकाराम महाराजांचा चित्रपट मुंबईमध्ये मोठ्या पडद्यावर दाखवण्यात आला आणि तो चित्रपट बघण्यासाठी खेडेगावांवरून असंख्य लोक पायी चालत आले होते. 1963मध्ये कन्नडमध्ये तो चित्रपट दाखवण्यात आला. 1965मध्ये हिंदीमध्ये, 1973मध्ये तेलुगूमध्ये, 2012मध्ये मराठीमध्ये तुकाराम महाराजांचा चित्रपट दाखवण्यात आला. संत तुकाराम महाराजांची एक घटना. जेव्हा तुकाराम महाराजांनी आपल्या जवळचे सगळे गरिबांना वाटून दिले तेव्हा घरामध्ये खाण्यासाठी काही उरले नव्हते. बायको म्हणाली, असे का बसलात? शेतात जाऊन ऊस घेऊन या. तुकाराम महाराज ऊसाचा गठ्ठा घेऊन घराकडे निघाले. वाटेत भेटलेले माणसांनी ऊसाची मागणी केली. तुकारामांनी प्रत्येकाला ऊस दिला. घरी फक्त एक ऊस घेऊन आले. हे पाहून भुकेलेल्या बायकोला राग आला. तुकारामांना त्याच ऊसाने मारायला सुरुवात केली. जेव्हा ऊस तुटला तेव्हा तिचा राग शांत झाला. तुकाराम महाराज हसले आणि म्हणाले, ऊसाचे दोन तुकडे झाले आहेत. एक तुकडा मी खातो आणि दुसरा तू खा. क्षमा आणि प्रेमाचा असीम समुद्र पाहून बायकोच्या डोळ्यात अश्रू आले. तुकाराम महाराजांनी तिचे अश्रू पुसले आणि ऊस सोलून त्यांना खाण्यासाठी दिला. संत तुकारामांना 4 मुले होती. कन्या भागीरथी व काशी, नारायण आणि महादेव. यापैकी 2 आजाराने मरण पावले. पहिली बायको गेल्यानंतर त्यांनी पुण्यातील अप्पाजी गुळवे यांची कन्या नवलाई उर्फ जिजाऊ हिच्याबरोबर त्यांनी दुसरा विवाह केला. ती स्वभावाने काष्ठ होती, परंतु सती सावित्रीसारखी पतिव्रता होती. संत तुकारामांचा संसार तिने नीट सांभाळला. त्यांची विरक्ती सांभाळली. संत तुकाराम महाराज भंडारा डोंगरावर आत्मचिंतनासाठी 13 दिवस बसले. ईश्वराची करुणा भाकत चिंतन केले. त्यावेळी त्यांची सर्व देखभाल जिजाऊने केली. संत तुकारामांनी स्वतःचा संसार सुखाचा करण्यापेक्षा जगाच्या कल्याणासाठी कीर्तनातून अभंगवाणी रचली. लौकिक कारखाने मायाजालात गुंतले नाहीत. देहूला संत तुकाराम महाराज जिथून वैकुंठाला गेले त्या स्थानावर नांदुरकीचे एक झाड होते. तुकाराम बीजेला बरोबर दुपारी 12:02 वाजता तुकाराम वैकुंठाला गेले. त्यावेळी हा नांदुरकीचा वृक्ष प्रत्यक्ष हलतो असे सांगितले जाते. संत तुकाराम महाराज हे देहू या गावी जन्मले. संत तुकाराम महाराजांना जगद्गुरू असे संबोधले जाते. जगद्गुरू तुकाराम महाराज हे सदैव हरिनामात गढलेले असायचे. होळीनंतर लगेच दुसऱ्या दिवशी तुकाराम बीज हा दिवस येतो. याच दिवशी जगद्गुरू तुकाराम महाराज हे नांदुरकी वृक्षाच्या छायेखाली ध्यानस्थ बसून सदैव वैकुंठधामाला गेले. वैकुंठधाम म्हणजे साक्षात श्रीहरी भगवान विष्णू यांचे धाम. जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या नावातच राम आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारख्या एक युगप्रवर्तक महापुरुषाने तुकाराम महाराज यांचा आशीर्वाद घेऊन आपल्या कार्याला सुरुवात केली होती. यामुळे तुकाराम महाराजांना जगद्गुरू असे संबोधले जाते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.